Hello boys and girls, my name is Shubham आणि इथे मी तुम्हाला आज समजवणार आहे की इंटिजर्स म्हणजे काय असतात. ठीक आहे, स्कॉलरशिप नवोदय, त्याचबरोबर जे स्टुडंट्स फिफ्थ स्टँडर्डमध्ये आहे आणि जे फोर्थमध्ये जे स्कॉलरशिप नवोदय ह्या एक्झामची तयारी करणार, त्याचबरोबर असे अनेक मुलं आहेत जे एट नाईन टेन्थमध्ये आहे, त्यांना मॅथमॅटिक्समध्ये प्रॉब्लेम येतो, त्यांचे बेसिक्स क्लिअर नाही, त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे, तर तुम्ही सगळ्यांनी बघायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना मी असं अज्युम करून चालतोय की तुम्हाला सगळ्यांना ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन येतं, वन टू हंड्रेड नंबर्स येतात. ते झाल्यानंतरच तुम्ही इंटिजर्स समजून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला तेही येत नसेल तर आपले त्याच्यावरतीही व्हिडिओज आहेत, तर ते तुम्ही सगळ्यांनी बघायचे आहे. आता तुम्ही मला विचारणार की सर इंटिजर्स म्हणजे काय, तर मी एका सिम्पल लँग्वेजमध्ये एकदम स्ट्रेट फॉरवर्ड तुम्हाला सांगतो की लहानपणापासून आपण नंबर शिकलो आहे zero, one, two, three, four, five आणि पुढे इन्फिनिटीपर्यंत. हे झाले, हे जे नंबर्स आहेत यांना पॉझिटिव्ह नंबर्स म्हणतात, यांना पॉझिटिव्ह नंबर्स म्हणतात, पॉझिटिव्ह नंबर्स. ह्या झिरोच्या मागे काही नंबर्स जे ह्युमन्सनी इन्व्हेंट केलेले, हे ऑब्व्हियसली हे नंबरसुद्धा आपणच बनवलेले. ते जे मागचे नंबर असतात त्यांना निगेटिव्ह नंबर्स म्हणतात, minus one, minus two, minus three, minus four, minus five, minus six वगैरे असं. आणि हे सुद्धा इकडे निगेटिव्ह इन्फिनिटीपर्यंत आहे. सर कोणता नंबर पॉझिटिव्ह, कोणता नंबर निगेटिव्ह हे कसं ओळखायचं? एकदम सिम्पल आहे. समजा मी या ठिकाणी टू, टू आणि टू हे तीन टू लिहिलेले आहेत, इकडे प्लस आहे आणि इकडे मायनस आहे. समजा एखादा नंबर आहे ज्याच्यापुढे प्लसचं साईन आहे तो नंबर आहे पॉझिटिव्ह, एक नंबर ज्याच्यापुढे मायनसचं साईन आहे तो नंबर आहे निगेटिव्ह. इतकं सिम्पल आहे. सर ह्या टूचं काय? ह्या टूच्या पुढे कोणतंच साईन नाही. असा नंबर ज्याच्यापुढे कोणतंच साईन नसतं, आपण अज्युम करून चालायचं असतं, आपण ठरवून घ्यायचं असतं की त्याच्यापुढे सुद्धा इथे प्लसचंच साईन आहे, प्लसचंच चिन्ह आहे आणि हा नंबरसुद्धा काय आहे, पॉझिटिव्ह आहे. म्हणजे सर मी हा फोर असा लिहिला तर हा कोणता नंबर झाला, हा पॉझिटिव्ह नंबर झाला. सर मी हा फोर लिहिला आणि याच्यापुढे मायनसचा साईन आहे, मग हा पॉझिटिव्ह आहे आणि हा कोणता असणार आहे, निगेटिव्ह असणार आहे. इतके सिम्पल आहेत इंटिजर्स. ठीक आहे, आता याच्यामध्ये डीप डाईव्हमध्ये गेलो की इंटिजर्स सर हे कुठे कामात येतात वगैरे, तर भरपूर ठिकाणी तुम्हाला इंटिजर्स कामात येतात. आपल्या बँकिंग सिस्टीममध्ये ही गोष्ट आहे, बँकिंगमध्ये आहे की निगेटिव्ह तुमचा बॅलन्स निगेटिव्ह जाऊ शकतो वगैरे. ठीक आहे, त्याचबरोबर आपण रेग्युलर जे ॲक्शन करतो की त्याच्यामध्ये पण निगेटिव्ह नंबर्स आहेत, जसं की माझ्याकडे फाय चॉकलेट्स आहे, त्याच्यामधून तीन चॉकलेट्स गेले तर काय, तर ऑब्व्हियसली याचा आन्सर आहे टू. तर मग फायच्या पुढे कोणता साईन नाही म्हणजे कोणताही प्लस आहे, थ्रीच्या पुढे कोणताही मायनस आहे, तर हे निगेटिव्ह, थ्री हा कोणता नंबर झाला, निगेटिव्ह नंबर झाला. आणि असे नंबर्स आपल्याला पुढे जाऊन मग ते ज्या ज्या ठिकाणी मॅथमॅटिक्स आहे त्या ठिकाणी तुमचे निगेटिव्ह इंटिजर्स आहेत. सर, रोजच्या जीवनात याचा काही उपयोग आहे का? आहे. समजा अज्युम करू की माझी शेती आहे, शुभम सरांची शेती आहे. दोन हजार बावीसमध्ये शुभम सरांना शंभर टन ऊस झाला शेतीमध्ये, दोन हजार तेवीसमध्ये शुभम सरांना एकशे दहा टन ऊस झाला आणि दोन हजार चोवीसमध्ये शुभम सरांना झाला नव्वद टन ऊस झाला. ठीक आहे. तर आपण दोन हजार बावीसला जर आपला बेंचमार्क घेतलं तर दोन हजार बावीसमध्ये मला शंभर झाले आणि मी कम्पेअर केलं दोन हजार तेवीससोबत की दोन हजार बावीसपेक्षा माझ्याकडे ऊस किती झाला आहे, तर मी काय म्हणणार आहे, दहा टन जास्त झाला आहे. आता हे दहा टन जास्त झालं आहे हे आपण कसं लिहिणार, तर ऑब्व्हियसली प्लस टेन झालं आहे असं म्हणणार. पण दोन हजार चोवीस दोन हजार बावीसला दोन हजार चोवीससोबत कम्पेअर केलं की शुभम सरांना दोन हजार बावीसमध्ये शंभर टन झाला तर दोन हजार चोवीसमध्ये नव्वद टन झाला आहे, तर मग किती झालं आहे आपण काढणार, दहा टन कमी झालं आहे. आता हे जे दहा टन कमी झालं आहे याला सांख्याकी भाषेमध्ये न्यूम न्यूमरिकल लँग्वेजमध्ये याला कसं लिहिणार आपण, याला म्हणणार मायनस टेन. मग तुमचा हा प्लस टेन झाला पॉझिटिव्ह आणि हा मायनस टेन झाला निगेटिव्ह. असे खूप सारे एक्झाम्पल्स आहेत ज्याची लिस्ट मी ह्या पी डी एफच्या खाली टाकून देईल की ज्या ज्या ठिकाणी इंटिजर्स यूज होतात. हे काही सिम्पल्स एक्झाम्पल मी तुम्हाला दिलेले आहे. I hope तुम्हाला इंटिजर्स समजलं असेल. त्याचबरोबर इंटिजर्समध्ये सुद्धा तुमचे फोर ऑपरेशन्स आहेत. फोर ऑपरेशन्स ऑपरेशन म्हटल्यानंतर तुम्हाला जरा वाटेल अरे बापरे काहीतरी वेगळंच आहे का, तर नाही. त्याच्यामध्ये पहिलं आहे तुमचं ॲडिशन, त्याच्यानंतर आहे सबट्रॅक्शन सबट्रॅक्शन त्याच्यानंतर तुमचं आहे मल्टिप्लिकेशन मल्टिप्लिकेशन त्याच्यानंतर तुमचं आहे डिव्हिजन. तर हे चार ऑपरेशन्स मी तुम्हाला एक एक व्हिडिओमध्ये समजवणार आहे आणि ते तुम्ही सगळ्यांनी समजून घ्यायचे. तुम्हाला काही डाऊट्स असतील मला कमेंट सेक्शनमध्ये टाका. तुमच्या मित्र मैत्रीण मम्मी पप्पा यांच्यासोबत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायचे आहे. तुमच्या शिक्षकांना येत नसेल तर त्यांनाही पाठवा. मी Shubham Pandit, thank you. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, त्याची लिंक मी बायोमध्ये देणार आहे, तर सगळ्यांनी त्याला नक्की जॉईन करा. आणि तुमचे काही इश्यूज असतील मला नक्की सांगायचं आहे. माझं नाव आहे Shubham Pandit, अप्पासाहेब पंडित आहे, it is actually Pandit. And माझा नंबर आहे nine eight three four two nine one two eight four. Okay, तुम्ही मला या नंबरवरती मेसेज करू शकता, टेलिग्रामला, व्हॉट्सॲपला, सर स्नॅप पण पाठवू शकतात तुम्ही. ठीक आहे, माझी स्नॅपची I D मी तुम्हाला नेक्स्ट याच्यामध्ये सेंड करेल. कमॉन, अभ्यासाकडे लक्ष द्यायचं सगळ्यांनी. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की इंटिजर्सची ॲडिशन कशी करायची आहे. Thank you, thank you so much.